मला आजच दुपारी जंक्शनला बिरादार म्हणून आपले ॲडिशनल कमिशनर आहेत, ॲडिशनल SP आहेत, ते भेटले होते आणि त्यांनी इथं जी काही घटना घडली मुलांच्या बाबतीमध्ये, आपसामध्ये तू माझ्याकडे का बघितलं, मी तुझ्याकडे का बघितलं, ह्याच्यातनं जी भांडण झाली आणि लगेच कोयता बिता, हे जे प्रकार चाललेले आहेत, मी खरोखरीच तुम्हा सगळ्या पालकांना हात जोडून नम्रतेची विनंती करतो, थोडंसं आपला प्रपंच, आपला व्यवसाय, आपली शेतीवाडी, जे काही नोकरी बघत असताना आपली मुलं कशी वागतायत, कशा पद्धतीनं त्यांचा मित्रपरिवार आहे, इथं लक्ष देण्याची गरज आहे. आपण त्याच्या संदर्भामध्ये काही नवीन पावलं उचललेली आहेत, शक्ती बॉक्स वगैरे बाकीच्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. मला आजच त्यांनी ब्रीफिंग केलं की म्हणले दादा व्हॉट्सॲप आणि आपल्या ह्याच्यावर इंस्टाग्रामवर एक काहीतरी हे काढलेलं आहे, ग्रुप काढलेले आहेत आणि त्या ग्रुपला फोन केले जातात आणि कुणी काही थिल्लरपणा त्या ठिकाणी करतात. हे प्रकार कृपा करून बारामतीचा सर्वांगीण विकास करण्याच्या करता तुम्ही मला साथ देता, मी मनापासून प्रयत्न करतोय. आता अधिवेशन लवकरच येईल, अर्थसंकल्प येईल, त्याच्यात माझा प्रयत्न चाललेला आहे, पाणी आणण्याचा माझा प्रयत्न चाललेला आहे. जनाई शिरसाईचं काम जवळपास आता 424 कोटीचं मंजूर करत आणलेलं आहे, ती बंद पाईपलाईन करायची, करा निरा उपसा सिंचन योजना करायची, अशी अनेक कामं करायची. परंतु ती कामं करत असताना आपल्या इथलं वातावरण पण चांगलं असलं पाहिजे. परंतु दुर्दैवाने सतत काही ना काही घटना घडतायत. मी डिपार्टमेंटला सांगतो की तुम्हाला पाहिजे त्या सुविधा मी देतो. मधल्या काळामध्ये तुम्ही मला सगळ्यांनी सांगितलं होतं की दादा ड्रोन वेगवेगळ्या ठिकाणी हवेत फिरतात आणि लाल लाईट लागल्यानंतर आम्हाला भीती वाटते, काही गावांवर ते येतात आणि आम्हाला अशी शंका येते की त्या ड्रोनच्या द्वारे कोणतरी चोरटे, कोणतरी दरोडे टाकणारे लोक साधारण अंदाज घेण्याचा प्रयत्न करतायत. म्हणून मी जवळपास 30-35 लाख रुपये देऊन 2 गन घेतलेले आहेत. आज सकाळीच माझ्या हस्तेच त्याचं उद्घाटन झालेलं आहे. 1 किलोमीटर लांबीपर्यंत त्या गनचे एकंदरीत आवाक आहे. आणि जर ड्रोन कुठं फिरत असेल आणि तुम्ही कळवलं तर तिथं ती बंदूक आणल्यानंतर त्या ड्रोनला खालून त्याचं जे रिमोट आणि ते ड्रोन ह्याचं जे कनेक्शन आहे ते तोडलं जातं आणि नंतर तो ड्रोन हळूहळू खाली येतो आणि खाली तो पडतो. साधारण त्या सगळ्या गोष्टी करण्याच्या करता सध्या मी पुणे जिल्ह्याच्या करता 2 ड्रोन दिलेले आहेत. परत मी आता नवीन DPDC 30 तारखेला लावलेली आहे. मी डिपार्टमेंटला विचारेल अजून गरज असेल तर ते पण देण्याचा प्रयत्न करेल. मला आज त्या मालकाने सांगितलं, पिंपरी चिंचवडमध्ये त्याचा कारखाना आहे, तो म्हणला दादा मला भारत सरकारची मोठी ऑर्डर आली. म्हणलं का रे बाबा? तो म्हणला की अलीकडं तुम्ही बघितलं परवा आपला कृषी 2025 मध्ये साधारण 10 लिटर पाणी वर नेऊन ड्रोनद्वारे तुम्ही औषध फवारणी करू शकता किंवा काही उसाला एक वेगळ्या प्रकारचं टॉनिक देऊ शकता, पिकांना आणखीन काय पाहिजे ते देऊ शकता. त्याचा गैरवापर पाकिस्तानच्या बॉर्डरला चाललेला आहे. पाकिस्तानच्या बॉर्डरला ह्या ड्रोनचा वापर करून पाकिस्तान आणि सगळीकडेच काही हे नाहीये, कंपाऊंड नाहीये किंवा वॉल नाहीये, त्याच्यातून त्या ड्रोनमधनं ड्रग्ज पाकिस्तानमधनं आपल्या देशात पाठवले जातात आणि रात्रीचा उपयोग करून तुमच्या माझ्या मुलांना, तुमच्या माझ्या नवीन जनरेशनला त्या ड्रग्सच्या आहारी जाण्याचा प्रयत्न हा शत्रू राष्ट्रांचा चाललेला आहे. आणि त्याच्यावर तिथं पण त्यांनी ते कंट्रोल करण्याच्या करता, ते तिथल्या तिथं पाडण्याच्या करता ह्या नवीन जे काही यंत्र आपण डेव्हलप केलेलं आहे त्याचा सगळ्याचा उपयोग त्या ठिकाणी केला जातो.